नमस्कार मंडळी, PCMC.न्यूजच्या नवदुर्गा मालिकेत तुमचं मनापासून स्वागत. आज आपण भेटणार आहोत महिलांसाठी कार्य करणाऱ्या, राजकारण नाही तर समाजकारणात अग्रेसर अशा सुलभाताई उबाळे यांना. त्यांनी शिवसेना शाखा प्रमुख म्हणून काम सुरू केलं. माजी नगरसेविका, शिवसेनेच्या नेत्या, महापालिकेच्या विरोधी पक्ष नेत्या अशा वेगवेगळ्या पदांवर त्यांनी काम केलंय. महिला बचत गट महासंघ या संकल्पनेचा शहरात प्रसार करण्यात त्यांची मुख्य भूमिका होती. ताई, स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
मला ना तुमच्या बालपणाबद्दल आणि शिक्षणाबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
बालपणाबद्दल म्हणाल तर माझा जन्मच काळभोरनगर इकडचा आहे. लहानपण आकुर्डी, निगडी या परिसरामध्ये गेलं. शिक्षण जैन कन्या प्रशाला, फत्तेजन स्कूल आपण ज्याला म्हणतो, जैन शाळेमध्ये माझं शिक्षण झालं.
हो.
नंतर कॉलेजचं शिक्षण माझं मॉडर्नमध्ये शिवाजीनगर, pune 5 या ठिकाणी झालं.
हो हो. बरं. राजकारण आणि समाजकार्यात येण्याची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली?
समाजकारण म्हणाल तर माझे वडील जे होते ते भाडेकरू पंचायतीचे काम करायचे आणि ते सिव्हिल इंजिनियर होते.
बरं.
त्या माध्यमातून रस्त्याची कामं असं लोकांशी त्यांचा संपर्क नेहमी असायचा आणि त्यांना राजकारणी लोकांचं आमच्या घरी जाणं येणं हे मी लहानपणापासून बघितलेलं आहे.
बघितलंय. हां हां. बरं.
तशा प्रकारची आवड आहे आणि समाजकारण आणि राजकारण त्यांच्यापासून म्हणजे ऑटोमॅटिकली त्यांच्यापासूनच मला त्याची आवड निर्माण झाली.
बरं.
आणि पुढे माझे मिस्टर जे आहेत ते लग्नाच्या आधीपासूनच शिवसेनेचं काम करायचे, त्यामुळे शिवसेना ह्या पक्षाकडे कल आपोआपच गेला लग्नाच्या नंतर.
बरं. होता. बरं. म्हणजे एकंदर वडील आणि पती यांच्यामुळे राजकारणाची आवड निर्माण झाली असं म्हणता येईल आपल्याला. शिवसेनेत आपला प्रारंभिक प्रवास कसा होता? कारण लग्न झाल्यानंतर तुम्ही राजकारणात आलात, तर घर, कुटुंब, नवीन सगळ्या गोष्टी असतात आणि राजकारणातला प्रवेश, या सगळ्यांची मॅनेजमेंट कशी होती तुमची?
खरं तर राजकारणाचा प्रवेश वगैरे अशी काही इच्छा नव्हती किंवा त्यासाठी म्हणजे काम करत होते. तुम्हाला माहिती आहे की महिला रिझर्वेशन आल्यामुळे काही वेळा महिलांना उभं राहावं लागलं.
हां हां.
तर माझे पती ऑलरेडी तुम्हाला सांगितले मी की विद्यार्थी सेनेचं शहर प्रमुख म्हणून काम करत होते आणि त्यावेळेस आमचा वॉर्ड जो आहे तो महिला पडला.
बरं.
त्यामुळे सगळे कार्यकर्ते असतील त्यांनी सांगितलं की तुम्ही वहिनी तुम्ही उभं राहा म्हणून. आणि त्यावेळेस अवघं माझं वय 25 होतं जेव्हा मी सुरुवातीला उभी राहिले आणि माझी मुलं दोन्हीही मुलं खूप लहान होती. माझी लहान मुलगी अवघ्या 1.5 वर्षाची होती आणि मुलगा 5 वर्षाचा होता.
बापरे!
म्हणजे नको नको म्हणताना पण उभं राहावं लागलं त्यावेळेस आणि पहिल्यांदाच चांगल्या मताने निवडून आले मी शिवसेनेकडून.
म्हणजे अपघाताने उभं राहिलं आणि नंतर तो विजय मिळाला. पण त्याआधी नक्कीच तुम्ही काहीतरी काम केलं असणार आहे.
हो, निश्चितपणे.
हां.
त्यावेळेस यमुनानगर परिसरामध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठा होता. RS Kumar त्यावेळेसचे महापौर होते आणि त्यावेळेस आम्ही हंडा मोर्चा त्यांच्यावरती काढला होता की पाणी नाही आहे म्हणून वगैरे, म्हणजे असं.
बर.
आणि महिलांनी म्हणजे आमचं केबलच्या ह्याच्यामध्ये माझी सर्व्हिस होती, त्यामुळे सगळ्यांशी टच होता माझा त्या माध्यमातनं, आणि बोलण्याची पहिल्यापासून आहे हौस होती.
हां.
परंतु राजकीय असं काही हे नव्हतं, समाजकार्य होतं, परंतु राजकारण हे काही एवढं म्हणजे त्यावेळेस कॉलेज, घर आणि नंतर लग्न, आणि त्यामुळे एवढं काही राजकारणाची आवड नव्हती.
हो, खरं आहे. समाजकारण आवड होती त्यामुळे हे इकडे निवडून आलात. आणि खरं सांगू का, जी व्यक्ती आधीपासून लोकांच्या टचमध्ये असते ना, ते त्यांनाच लोक निवडून देतात.
हो, नक्कीच.
कारण आपण कसं असतं की लोकांवर थोपवलेलं एखादं पद आणि लोकांनी निवडून दिलेलं याच्यामध्ये खूप फरक असतो. आणि मला वाटतं तुम्हाला लोकांनी निवडून दिलं.
हो, नक्की नक्की.
हां, तुम्ही वेगवेगळ्या पदांवर ताई काम केलंय. आता मी जसं सांगितलं नगरसेविका म्हणून, विरोधी पक्षनेत्या म्हणून, स्थायी समितीचं काम केलंय. या सगळ्या पदांवर काम करताना लक्षात राहिलेले काही अनुभव आहेत का?
खरं तर म्हणजे राजकारण त्यावेळेस म्हणजे जेव्हा आम्ही सुरुवात केली 97ला, त्यावेळेस 33% आरक्षण होतं. आता नंतर 50% झालं महिलांसाठी.
हो हो.
निवडून आल्यानंतर जसं म्हणजे आपण जसं शाळेत जाताना पहिल्यांदा घाबरतो त्या किंवा आमची मुलींची शाळा होती, म्हणजे माझं शिक्षण 10वीपर्यंत मुलींच्या शाळेत झालं, त्यामुळं असं भिडस्त नव्हतं वाटत त्यावेळेस.
बर.
जाताना थोडं वाटायचं की बाबा कुठे जनरल बॉडी आणि त्या सगळ्या गोष्टी होत्या, अधिकाऱ्यांशी बोलणं वगैरे.
हो हो.
पण आम्ही विरोधी पक्षातच काम केलं सुरुवातीपासून, त्यामुळं आमचा सहभाग तसा थोडा थोडा थोडाच असायचा त्या ह्याच्यामध्ये. पण जेव्हा विरोधी पक्षनेता हे पद म्हणजे मी 97ला निवडून आले आणि लगेच 98ला मी विरोधी पक्षनेता झाले.
खूपच मोठी जबाबदारी.
मग जबाबदारी म्हणजे त्याच्यामधला जो म्हणजे तुम्ही म्हणताय काय लक्षात राहील, तर ते लक्षात राहिलं माझ्यासाठी कायमचं आहे. सगळे म्हणायचे की स्थायी समिती चांगली असते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे स्थायी समितीचा अर्थ काय, किंवा मग त्याच्यामध्ये जास्त काम नाही करावं लागत किंवा घर आणि ते सगळं बघून करता येईल.
बरोबर.
तर सगळ्यांनी सुचवलं, तर मग मी म्हटलं आमच्या पक्षाकडे की स्थायी समितीचं पद द्या. तर त्यावेळेस मागणी करत असताना ते म्हणाले नाही नाही, स्थायी समिती नाही, तुम्ही विरोधी पक्ष नेता घ्या.
बर.
मी म्हटलं की नाही जमणार मला, माझी मुलं लहान आहेत, त्याच्यासाठी सगळ्या शहरभर फिरावं लागेल ह्या गोष्टी.
हो, खरंय.
तर ते म्हणाले की नाही नाही, तुम्हाला आता विरोधी पक्ष नेताच घ्यावं लागेल. आणि त्याच्यानंतर म्हटलं की ठीक आहे, आता ते म्हणतात म्हणून ठीक आहे. आपण स्थायी समिती दिल्यानंतर दुसऱ्याला जेव्हा विरोधी पक्षनेता घ्यायची वेळ आली, त्यावेळेस ते लोक म्हणायला लागले की आता त्यांची नावं घेणं उचित नाही, ते आता नाही आहेत, की नको नको, तुमची मुलं लहान आहेत, तुम्हाला विरोधी पक्षनेता नाही जमणार.
बर.
मी म्हटलं की हेच मी तुम्हाला आधी सांगत होते की लहान आहेत, मला जमणार नाही.
हां.
त्यावेळेस तुम्ही म्हणाले की नाही नाही घ्या, जमेल.
हो.
आणि आता जेव्हा तुम्ही मला कमिट केलंय आणि तुम्ही आपण सरळ प्लेन म्हणजे भूमिकेतनं, तर त्यावेळेस तुम्ही म्हणता तुम्हाला जमणार नाही, तर आता मला पाहिजे, आता मला पाहिजे, तो माझा हक्क आहे, आता मला पाहिजेच.
हां. खरंय. अगदी खरंय. हां, बरोबर आहे. हां.
तर त्यावेळेस पण खूप प्रयत्न केले की मला नाही द्यायचं, ते मिळू नये म्हणून खूप प्रयत्न, पक्षाच्या आतूनच खूप प्रकारचे प्रयत्न झाले.
मिळू नये.
इतके प्रयत्न की जेव्हा मला ते मिळालं त्यावेळेस आमच्याच पक्षातली काही मंडळी म्हणले की आता यांच्या कॅबिनमध्ये जायचं नाही,
अरे बापरे!
जायचं नाही. आणि मग मला रडायला यायला लागलं की हे असं का, ह्यांनीच सांगितलं मला
बरोबर आहे. आणि आपलीच लोकं आपल्याला असं का करतायत?
असं का करतात, मग ह्यालाच राजकारण म्हणायचं का? त्यावेळेस मग माझ्या पतींनी सांगितलं, रडायचं असेल तर राजकारण सोडून दे, हे असंच होणार आहे, तुला पुढं जावं लागेल ह्याच्यामध्ये, त्यामुळं ही सुरुवात आहे, त्यामुळं तू आता ह्यांना कुणाला घाबरू नको, तुला जे काम करायचं प्रामाणिकपणे कर आणि तू पुढे जा.
<chuckles> खरंय. ही सुरुवात आहे कदाचित. हो ना. हो.
आणि त्यावेळेस आमची युतीची सत्ता होती 98ला, म्हणजे शासनामध्ये आमचं सरकार होतं, मुख्यमंत्री शिवसेनेचे होते.
बरोबर. हं. हं. हं.
विरोधी पक्षनेता झाल्यानंतर माझा मुंबईचा कनेक्ट वाढला आणि मग त्या निमित्ताने सगळे मंत्री आमच्या शहरात आले आणि माझा पक्ष आणि माझा कॉन्टॅक्ट चांगले झाले आणि मी ऑपोजिशन लीडर म्हणून जे काम केलं, आजही pimpri चिंचवड शहराला मला बोलवताना विरोधी पक्षनेता म्हणूनच बोलवतात.
हां. हं. हं.
हे त्याच्यातलं माझं म्हणजे श्रेय म्हणता येईल किंवा माझ्या कष्टाचं ती पावती असेल.
वाह! श्रेय म्हणू शकतो.
आणि त्या माध्यमातनं जी अधिकाऱ्यांवरती जो वचक राहिला, कारण मंत्री सगळे इथं येत असताना एका कमिशनरची बदली करण्यासाठी सुद्धा मी खूप प्रयत्न केले, ते आम्हाला त्रास देत होते म्हणून, त्यामुळे ते लक्षात राहण्यासारख्या गोष्टी झाल्या.
नक्की. हं. हं, हं.
आणि पर्यायाने ॲक्सिडेंटनी ह्या लोकांनी मला विरोध केला म्हणून मी पुढे गेले आणि मी पुढेच जात राहिले.
हां, हां. म्हणजे संकटातून संधी निर्माण होते तसं झालं ते.
<laughs> संकटातून संधी निर्माण झाली.
तसं झालं. ताई, महिलांसाठी तुमचं काम खूप मोठं आहे. महिला बचत गट जे जाळं पसरलंय त्यासाठी तुमचं काम खूप लक्षणीय आहे, लक्षात राहण्यासारखं आहे. तर त्याबद्दल सांगा ना.
महिला बचत गटांची संकल्पनाच मुळात आम्ही ह्या pimpri चिंचवड महापालिकेमध्ये रुजवली.
हं.
मी विरोधी पक्षनेता असताना आम्ही आठवडा बाजारची संकल्पना आणली, म्हणजे ती आमची आहे.
बरं.
भक्तिशक्तीजवळ शहरातला सगळ्यात पहिला आठवडा बाजार भक्तिशक्तीजवळ लावला, तो आम्ही ती संकल्पना होती.
हं. हं.
त्याच्यानंतर गावागावात जाऊन बचत गट तयार करणं हे काम आम्ही त्यावेळेस केलं.
हं. बरं.
आणि नंतर खूप बचत गट झाल्यानंतर त्यांचा एक महासंघ असावा, म्हणजे कॉर्डिनेशन त्याच्यामध्ये होईल, आणि मग अनुदान सुरू झालं महानगरपालिकेकडनं.
हां. बरं पडेल. बरोबर. हं.
कालांतराने फक्त अनुदानासाठी बचत गट झाले, म्हणजे आम्ही त्याचं सगळं रूप बदललं नंतर बचत गटाचं.
<chuckles> हं. खरंय.
नवीन येणारे नगरसेवकांना पण त्याचं महत्त्व नव्हतं किंवा असे काही काम करण्याची जास्त इच्छा नव्हती.
नाही. हं.
परंतु आम्ही एवढं सखोल त्याच्यात काम केलं की मी एक पहिला कारखाना, म्हणजे महिलांच्या माध्यमातून, महिला बचत गटाच्या माध्यमातून आपण तळवड्यामध्ये पॉलिथिन बॅग्सचा पहिला कारखाना काढला होता.
हं.
आपल्याला आठवत असेल तर डबल डेकर बसचं जे हॉटेल आहे आपण स्क्रॅपमधनं ती डबल डेकर बस बनवली होती.
हं,
महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून आम्ही ती सुरू केली. आणि आम्ही जे आठवडा बाजारला प्रोत्साहन देऊन बचत गटांना आम्ही स्टँड केलं होतं, त्यातल्या बऱ्याचशा महिला आता उद्योजिका आहेत, चांगल्या प्रकारे काम करतायत.
वा.
म्हणजे आपण जे थोडंसं लावलं होतं रोपटं, त्याचं कालांतराने झालंय.
हो.
आणि भीमथडी जत्रा पुण्यामध्ये भरायची, तर ती जत्रा आम्ही इकडून अनुदान द्यायचो त्यांना, पण आमच्या बचत गटांना तिकडे स्थान मिळत नव्हतं. तर आम्ही हट्ट करून, म्हणजे वैशाली घोडेकर त्यावेळेस महापौर होता, हट्ट करून आम्ही पवनाथडी चालू केली की आपण का पुण्याला जायचं, मग पवनाथडी आपलं pimpri चिंचवड एवढं मोठं शहर आहे, मग आपण करूयात.
बरोबर आहे. नक्कीच.
त्याच्यानंतर आम्ही फ्री त्यावेळेस स्टॉल दिले, पुण्यामध्ये पैसे घेतले जात होते त्या स्टॉलचे, आणि मग हे जाळं फार मोठं झालं.
बरोबर. आत्ता तुम्ही उल्लेख केला की उद्योजिका तयार झाल्या, तर उद्योजकतेसाठी नकळतपणे तुम्ही प्रोत्साहन दिलं असं म्हणायला हरकत नाही. पण अशा कुठल्या उद्योजिका आहेत का ज्या तुम्हाला नंतर येऊन भेटतात आणि सांगतात की ताई त्यावेळेला बचत गटात संधी दिल्यामुळे आज आम्ही इथपर्यंत आलोय, असं काय?
हो, बऱ्याचशा आहेत.
हां.
तुम्हाला म्हणजे मी सांगू इच्छिते की एम्प्लॉयमेंट कार्ड नावाचं पहिलं हे होतं असायचं बघा, एम्प्लॉयमेंट कार्ड असायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर कुठला व्यवसाय सुरू करायचा असेल, कुठलं लोन काढायचं असेल, तसं तुमच्याकडं ते आता ते उद्यम आधार नवीन आले, त्याच्यामध्ये त्यावेळेस स्वयंरोजगारचं हे होतं.
हो. हां, हां, हां. बरं.
खूप मोठा मेळावा घेतला होता मी स्वयंरोजगार कार्डचं नोंदणीसाठी. अगदी लोणावळ्यावरनं इकडे कात्रज वडगाववरनं महिला आल्या होत्या रजिस्ट्रेशन करायला.
बापरे! हां, हां.
म्हणजे किती गरज आहे महिलांना.
खरंय, खरंय.
त्यावेळेस एक छोट्याशा पेपरच्या एक बातमीवरनं एवढ्या जणी आल्या, त्यांनी ते रजिस्ट्रेशन केलं. मग पुढे त्यांना 10, 20 हजार, 25 हजारापर्यंत लोन उपलब्ध झालं. सबसिडी लोन जे सरकारचं आहे ते उत्पन्न झालं.
हो, हो.
आणि आता तुम्ही बघाल इकडे आमंत्रण म्हणून हॉटेल आहे घरोंदाच्या समोर, <coughs> त्याच्या ज्या आहेत अंकिता राऊत, म्हणजे त्या आमच्या आठवडा बाजारच्या पहिल्या आहेत सदस्या.
हां, हां.
म्हणजे त्यांनी त्यावेळेस म्हणजे कोंबडी वडे हे ते कोकणी असल्यामुळे त्यांनी तो स्टॉल लावला होता.
बर, बर. हां, हां. हां.
घरातले लोक त्यांचं चांगलं घरातलं सगळं एकत्र कुटुंब की नको आपण कुठं रस्त्यावरती उभं राहून करायचं वगैरे.
हो, हो.
परंतु जेव्हा त्यांनी बघितलं की आपण आपल्या बायकोनी केलेल्या म्हणजे त्या म्हणजे पती असतील की खूप हाताला चव आणि एवढी लोकं येऊन खात आहेत, त्यामुळे त्यांना पण अभिमान वाटला आणि ते पण त्यावेळेस स्टॉलवर नंतर मदतीला आले.
खरंय. वा. <chuckles>
आणि मग ती थांबली नाही, तिने आता दिवाळीमध्ये आता सगळ्या पेपरमध्ये तिचं नाव असतं. दिवाळीमध्ये तिने मग आता तिने एवढ्या महिलांना रोजगार दिलाय स्वतः घरामध्येच वरती टेरिसवरती त्यांनी दिवाळीचं सगळं फराळाचं असेल आणि आज हॉटेल या ठिकाणी काढलेलं आहे.
किती छान. म्हणजे थोडक्यात असं म्हणू शकतो आपण की आपल्यामध्ये जे स्किल आहे, महिलांमध्ये खूप सारी कौशल्य असतात, त्यातलं एखादं कौशल्य वापरून आपण आपल्या कुटुंबासाठी आर्थिक नियोजन करू शकतो आणि मेन म्हणजे काय होतं, कॉन्फिडन्स वाढतो बायकांचा.
नक्की नक्की. आणि महिला खूप प्रामाणिकपणे करतात.
खरंय, अगदी खरंय. ताई, युवक आणि महिलांसाठी काही योजना तुम्ही आवर्जून राबवल्या का?
माझा जास्तच फोकस महिलांवरती राहिला अर्थात, पण युवकांसाठी पण काम करत असताना आत्ताच्या स्तरावरती शासनाच्या खूप मोठ्या योजना आहेत.
हां.
खरं तर त्या योजना लोकांपर्यंत तेवढ्या तळागाळात पोचणं अत्यंत गरजेचं आहे.
गरजेचं आहे. हं.
म्हणजे जाहिराती होतात वगैरे पण तिथपर्यंत पोचत नाहीत. आता सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना या माध्यमातून मी सांगू इच्छिते किंवा जे सामाजिक कार्यकर्ते आहेत की त्या योजना लोकांपर्यंत घेऊन जा.
हं. हं. हो.
शासन दरबारी जे काही अडचणी येतील किंवा बँकांमधनं ज्या काही अडचणी येतील त्यासाठी आम्ही निश्चितपणे त्यांना मदत करू.
मदत करू.
युवकांच्या योजना पण फार, आता बघा नोकरी कुणाला राहिलेली नाही आहे, पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे.
नाही. खरंय.
जो MBA आहे, जो डबल ग्रॅज्युएट आहे त्याला सुद्धा 15-20 हजाराच्या वरती पगार मिळत नाही आहे. एकतर मुलांना MS करून बाहेर जावं लागतं, तिकडं सेटल, मग आई वडील इकडे, मुलं तिकडे, अशा प्रकारची.
नाही, खरंय. हो.
आणि एकदा मुलं तिकडं बाहेर गेली की परत इकडं येत नाहीत.
परत येत नाही.
मग इथे आपल्याकडं असे आई वडील खूप वाढलेत की ज्यांची मुलं तिकडे आहेत.
हो.
बघा 3-3 दिवस वडील वारल्यानंतर 3-3 दिवस प्रेत ठेवावं लागतं, मुलं येईपर्यंत वाट बघावं लागतं.
हो. खरं म्हणजे ही समस्या आता निर्माण झाली आहे.
खूप मोठ्या प्रकारची समस्या आहे. त्यामुळे मुलांनी फक्त नोकरीच्या पाठीमागे न लागता स्किल डेव्हलपमेंट करून ITI असेल, बाकीचे स्किल डेव्हलपमेंट, स्वतःचा व्यवसाय सुरू करावा आणि त्या माध्यमातून त्यांनी अर्थार्जन करावं.
हो. हं. हो. हं. नक्कीच. म्हणजे या योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणं हे आता आव्हान आहे असं म्हणायला हरकत नाही.
येस, नक्की.
ताई, तुम्ही महिला म्हणून राजकारणामध्ये, समाजकारणात अनेक वर्ष काम करताय. महिलेला प्रत्येकच क्षेत्रात संघर्ष आहे पुरुषाच्या मानाने, हे नक्कीच मान्य करावं लागेल. राजकारणालाही तो चुकलेला नाहीये. तर तुमच्यासमोर काय आव्हानं होती एक महिला म्हणून?
बघा, महिला म्हणून काम करत असताना एकतर घरातला पाठिंबा खूप महत्त्वाचा आहे.
हो.
कारण जेव्हा आपल्या घरातले आपल्या पाठीमागे सक्षमपणे उभं राहणार, घरातली पण जबाबदाऱ्या खूप असतात आणि तेव्हा ते तुम्हाला अलाव करतात, ते तुमच्या पाठीमागे, तेव्हाच एखादी महिला चांगल्या प्रकारे काम करू शकते.
हं. हो. खरंय.
आणि जेव्हा आता आपण बघतो नगरसेविका जरी महिला झाल्या तर सगळं पती त्यांचं चालवत असतात गाडा.
हं, हं.
पण माझ्या सुदैवानं वगैरे तसं काही झालं नाही. मला उलटं म्हणजे प्रोत्साहन मिळालं, चुकायचं पण करायचं.
हां.
त्या माध्यमातून आम्ही म्हणजे मी जनरलमध्ये पण निवडून आले, पुरुषांच्या समोर पण मी निवडून आले, म्हणजे महिला म्हणूनच निवडून आले असं काही नाही आहे.
वाह! असं काही नाही. बरोबर.
आणि महिलांनी काम करत असताना वरचे जे आहेत, वरिष्ठ आहेत किंवा प्रशासकीय लोक आहेत, ते निर्णय प्रक्रियेमध्ये महिलांना तेवढंसं महत्त्व देत नाहीत.
हं, हं. हं. हं.
म्हणजे ते जरी महापौर महिला असली तरी निर्णय तो सभागृह नेता जो असेल, पुरुष असेल तोच घेणार किंवा पक्षाचा लीडर जो असेल तोच घेणार.
हं, हं. तोच घेतो.
म्हणजे महिलांना से आहे असं कदाचित एक इक्वल पदावर असेल किंवा मोठ्या पदावर असेल तरीसुद्धा आपण बघतो की तिथे सरपंचांना झेंडावंदनला सुद्धा रोखलं जातं.
हं. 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 हो, हो, हो.
म्हणजे ही आहे राजकारणामध्ये थोडीशी, पण कालांतराने आता ते हळूहळू बदलेल अशी अपेक्षा आहे.
हो. बदलेल. आणि मला वाटतं त्यासाठी महिलांनीही बदलणं आवश्यक आहे.
हो
थोडंसं जास्त ज्ञान घेऊन सभागृहाचं सुद्धा किंवा
हो, शिक्षणाची अट राजकारणाला नाही आहे, हे दुर्दैव आहे अर्थात.
<chuckles> हं.
त्यामुळे आणि पक्षाचा पगडा किंवा आता समजा बल्कनी जेव्हा निवडून येतात, खूप एखाद्याच पक्षाचे जास्त निवडून आले तरी त्यांचं महत्त्व कमी असतं, कारण त्यांना माहिती आहे की मेजॉरिटी आहे, आपल्याला काही करायची गरज नाही.
हं. बरोबर आहे. हो, हो.
त्यामुळे त्यांचा जो लीडर जे सांगतो, सूचक आणि अनुमोदक ह्याच्या पलीकडं मग काहीच काम केलं जात नाही.
बरोबर. हं. खरंय, खरंय.
विरोधी पक्षात काम करायला खूप स्कोप असतो, कारण त्याला सगळं स्वतःच करायचं असतं.
हो, हो. खरं तर हे खूप कटू सत्य आहे, पण तुम्ही सांगितलंत आज. <chuckles> असा एखादा प्रसंग आठवतो का संघर्षाचा जो आजही लक्षात आहे, ज्याने डोळ्यात पाणीही आणलं आणि ज्याने पुढेही जायला आपल्याला मदत केली?
मी तुम्हाला मागाशीच तो संघर्ष सांगता बोलता बोलता सांगून टाकलं की पदं देत असताना पक्षातनं कसं डावललं, आतल्या म्हणजे स्थानिक लेवलला डावललं गेलं आणि त्याच्यानंतर एकटं पाडलं गेलं.
सांगितला. हो.
म्हणजे डोळ्यात पाणी तर आलंच की बाबा हे असं का वागले, आपलं तर काही चुकलं नाही.
खरंय, खरंय.
परंतु त्याच्यानंतर माझ्या कॅबिनमध्ये ते लोक वर्षभर आले नाहीत आणि माझं 1 वर्षाची मुदत असताना विरोधी पक्षाने 10 महिन्यातच त्यांनी कारस्थानं करून ते पद काढायला प्रवृत्त केलं. पण 10 महिन्याच्या त्या पदामध्ये आजही मी विरोधी पक्षनेता म्हणून सगळीकडं पुकारले जाते, ओळखले जाते आणि माझ्या पक्षाच्या नेत्यांशी त्यावेळेस कनेक्ट आला, कारण त्याआधी पक्षाचे नेते कुठलेही मुंबईचे नेते pimpri चिंचवडला आले नव्हते.
ओळखले जाते.
माझ्या माध्यम म्हणजे नारायण राणे मुख्यमंत्री होते, सगळं मंत्रिमंडळ म्हणजे त्यावेळेस मनोहर जोशी होते, सगळ्या या निमित्ताने pimpri चिंचवडमध्ये आले आणि आमची स्वतःची ओळख पक्षामध्ये झाली. म्हणजे तो एक आनंद आहे आणि हे एक दुःख आहे.
बरोबर.
पण त्याच्यातनं संघर्षातनं शिकले की राजकारणामध्ये कोणी कोणाचं नाही, स्वतःला स्वतःचा स्टँड घ्यावा लागेल.
दुःख आहे. खरंय. आपली लोकं आपल्याला त्रास देतात किंवा या गोष्टी तर तुम्ही आत्ता बोललात, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांशी तुमचा सतत संपर्क येतो, तर एक राजकारणी म्हणून तुमचे त्यांच्याशी संबंध कसे होते आहेत आणि तिकडनं काही त्रास होतो का मदत केली जाते, असं दोन्ही जरा आम्हाला सांगा ना.
नाही, एक मी स्पष्टपणे सांगेल, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं आपल्यावरती आहे. म्हणजे आपल्याकडं मोठं पद असल्यानंतर आपण कसं वागतो, त्यांना काय प्रकारे ट्रीटमेंट देतो आणि मग आपण जर त्यांच्याशी रिस्पेक्टने वागलो, कामं करून घ्यायची असतात शेवटी किंवा ते नियमात बसवायची असतात.
खरंय.
नियम हे लोकांसाठीच असतात, पण ते बसवले की ते प्रशासकीय अधिकारीच बसू शकतो, महापौर बसू शकत नाही किंवा विरोधी पक्षनेता बसू शकत नाही.
हो. खरंय.
मग आपण जर चांगले त्यांच्याशी रिलेशन्स ठेवले, चांगल्या प्रकारे त्यांना सांग, एखादी गोष्ट नाही होत असेल, नियमात बसत नसेल तर ती सुद्धा ॲक्सेप्ट केली पाहिजे, ना की ही करूनच द्या.
खरंय.
अशा प्रकारचा आग्रह केला तर निश्चितपणे ते होत नाही. त्यामुळं प्रशासकीय अधिकाऱ्यांचे चांगले संबंध ठेवून वागणं अत्यंत गरजेचं आहे. मला त्याचा अनुभव सांगते की मी नगरसेविका नसताना सुद्धा चांगले रिलेशन असल्यामुळं माझे कामं झाले. श्रीकर परदेशी आज आपल्याकडं आयुक्त होते, त्यांना सगळे घाबरायचे, ते कोणाला अटेंड करत नव्हते, म्हणजे आमदार बिमदार असून सुद्धा त्यांच्याकडं कोणी जास्त हे करत नव्हतं. मी जेव्हा नगरसेविका नव्हते, आम्ही सगळे वॉर्डचे लोकं घेऊन आम्ही केदारनाथला हरिद्वारला होतो आणि त्यावेळेस ट्रेन रद्द झाल्या सगळ्या आणि आमचे 400-500 लोकं होती आणि श्रीकर परदेशी हे PMOचे त्यावेळेस PMOमध्ये होते, इथून गेलेले.
बर. अरे बापरे! हां. हां, हां.
आता काय करायचं, सगळे ट्रेन रद्द, लोकं रेल्वे स्टेशनवरती, जाट आंदोलन त्यावेळेस सुरू होतं.
हो.
मी साहेबांना फक्त एक मेसेज टाकला की साहेब अशी अशी परिस्थिती आहे, तुम्ही काय मदत करू शकाल तर मला तेवढी कृपा करावी.
हां, हां. हं.
दुसऱ्या म्हणजे 5 मिनिटाच्या आत त्यांचा मेसेज आला, नंबर आला की ह्या व्यक्तीला तुम्ही कॉल करा, ते तुमची व्यवस्था करून देईल.
हं. हं.
आणि तो रेल्वे मिनिस्ट्रीचा नंबर होता, त्यांना मी फोन केला.
हं.
त्याच्यानंतर आम्हाला दुसऱ्या गाडीला 2 डबे जॉईंट करून देण्यात आले. आम्ही डायरेक्ट पुण्यापर्यंत येऊ शकलो.
वाह!
म्हणजे हे एक प्रशासकीय अधिकारी जो PMO लेवलला आहे, जो आहे, त्यांच्याशी चांगले रिलेशन किंवा त्यांना माझं काम माहिती आहे, त्यामुळे त्यांनी ती केलेली मदत मी कधीच विसरू शकत नाही आणि आमचे लोक विसरू शकत नाहीत.
नक्कीच, नक्कीच.
म्हणजे रिलेशन्सवरती आहे असं आहे. आणि एखादा अधिकारी जर मुद्दामून करत असेल तर त्याला त्याची जागा दाखवण्याची वेळ पण असते. म्हणजे मी सांगते एका आयुक्तांचं, त्यांचं पण नाव नाही घेणार मी आता, शहराला माहिती आहे, त्यांनी अशाच प्रकारचं काम केलं होतं की इन्सल्ट करायचा किंवा महिलांना ट्रीट करत नव्हते वगैरे. त्यांची मी बसून मुंबईतनं बदली करून घेतली आणि अशा ठिकाणी ट्रान्सफर केलं की त्यांना तिकडं काहीच उपयोग नव्हता.
बरोबर आहे.
म्हणजे जो नडत असेल, कारण शेवटी बघा RTI आहे आपल्याकडे, आंदोलनाचा हत्यार आहे.
हो. नक्कीच.
एखादा चुकत असेल तर त्याला जनरल बॉडीचं हत्यार खूप मोठं असतं, त्या ठिकाणी आपण पुराव्यानिशी सगळ्या गोष्टी करू शकतो. त्यावेळेस तो सर्व अधिकार हा नगरसेवकांचा असतो. आपला अभ्यास असणं जास्त गरजेचं आहे त्याच्यासाठी.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
ज्याचा अभ्यास आहे तोच त्या गोष्टीला योग्य त्या ठिकाणी अडवू शकतो.
खरंय, खरंय. खूप छान दोन्ही उदाहरणं एकदम कॉन्ट्रास्ट पण एकदम चांगली होती. तुमच्या धडाडीचं दर्शन आम्हाला या दोन्ही प्रसंगांमधून झालं.
<laughs>
pimpri चिंचवड शहरामध्ये नागरिक नेमक्या कोणत्या समस्यांचा सामना करतायत असं तुम्हाला वाटतंय?
सगळ्यात मोठी समस्या आहे तुम्हाला मी सांगते की ट्रॅफिकची आहे.
हां.
म्हणजे अजूनही ती समस्या शहर आता ह्या लेवलला, ह्या रस्त्याला ठीक आहे, कामं सुरू आहेत मेट्रोची वगैरे म्हणून आहे, पण अजूनही काही ठिकाणी असा आहे ग्रामीण भाग आहे, म्हणजे तिकडे रस्ते अजून व्यवस्थित झाले नाहीत.
हो. हो.
आणि महत्त्वाचं म्हणजे फुटपाथवरती इंटरनल प्राधिकरण असेल किंवा अजून काही फुटपाथवरती इन्क्रोचमेंट आहे, ज्येष्ठ नागरिकांना चालण्याची व्यवस्था नाही आहे.
हां. खरंय.
पार्किंगचा जो विषय आहे, आता बऱ्याच ठिकाणी पार्किंगमध्येच हॉटेल्स चालू आहेत किंवा पार्किंग इन्क्रोच केले गेलेले आहेत, मग लोकांना गाड्या बाहेर ठेवाव्या लागतात आणि हे लोक येऊन दंड मारतात.
हो. हो. खरंय.
म्हणजे अजून आपल्याकडं स्वच्छतेच्या बाबतीत आपण नंबर घेतोय, पण ते ठराविकच ठिकाणी आहे. तसं आणि 24/7चं आपलं शहर एकेकाळी होतं, त्याच्या घोषणा झाल्यात फक्त, आजही ती घटना घडलेल्या नाही आहेत. त्यामुळं स्वच्छतेचा विषय थोड्याफार प्रमाणात सुटलेला आहे, पण पूर्णपणे नाही.
नाही.
आणि ट्रॅफिक, ट्रान्सपोर्टेशन आणि ट्रॅफिकची फार मोठी समस्या आहे. आणि अतिक्रमणाने एवढा वेढा घातलेला आहे शहराला. आपण स्मार्ट सिटी म्हणतो, पण जर आणि आपण झोपडपट्टी विरहित शहर करण्याची आपल्या घोषणा होत्या गेल्या अनेक वर्षापासून. आपण आता पुनर्वसनचे प्रकल्प पण राबवले, आता SRAचे प्रकल्प राबवतो, पण त्या गोष्टी आपल्याला झोपडपट्टी विरहित शहर करता आलेलं नाही आहे. त्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
नाही आल्या. बरोबर. आणि स्वच्छतेबद्दल तुम्ही जे बोललात ना, ती स्वयंशिस्त पण खूप महत्त्वाची आहे, जी नागरिकांनीही पाळली पाहिजे.
हो,
दरवेळेला प्रशासन कुठून तुम्हाला मदत करणार आहे?
100% नाही. प्रशासन नाही, पोलीस नाही, आपल्याला स्वतःची काळजी स्वतः किंवा स्वतः शिस्त. आपण फॉरेनला गेल्यानंतर फार तोऱ्याने येऊन सांगतो, बघा तिथं किती स्वच्छ असतं, तिथे हे करत नाही, तिथं दंड होतो.
हो ना.
आणि तेच आपण एअरपोर्टला उतरलो, छत्रपती शिवाजी टर्मिनसला उतरलं की आपण आपल्या हातातला कागद आपण बाहेर टाकतो.
हो. हो.
तुम्ही म्हणाल तेच तेच आहे की स्वयंशिस्त आहे, त्यासाठी दंडात्मक कारवाई, लोकांना तेच कळतं.
खरं आहे. खरं आहे.
दंडात्मक कारवाई करणं जास्त गरजेचं आहे. ते जेव्हा सुरू, आपलं पॉप्युलेशन जास्त आहे बाहेरच्यापेक्षा, सगळ्या गोष्टी ठीक आहेत, परंतु लहान मुलांमधनं ह्याचं प्रशिक्षण आता तुम्ही बघा की छोटी मुलं जर गाडीत असतील तर ते सांगतो, बाबा तू बेल्ट लाव.
बरोबर. हो.
तो मुलगा सांगतो का, तर त्याला शाळेतनं आता सांगितलं जातं की ट्रॅफिकचे नियम काय आहेत.
हो, हो. बरोबर आहे.
म्हणजे याची सुरुवात तुम्ही आता शाळेतनंच करा की स्वच्छता शिकवा.
नक्की. हो.
घरातले आईवडील कदाचित ते चूक करतील तर मुलं त्यांना सांगतील.
सांगतील. खरंय.
अशा प्रकारची गरज आहे आता.
पुढील 5 वर्षात हे शहर कुठे असावं असं तुम्हाला वाटतं?
आता आपलं शहर बघा, औद्योगिक नगरी म्हणून या शहराची ओळख आहे. म्हणजे आपल्याकडे इंडस्ट्री भरपूर आहे, IT आहे, सगळ्या गोष्टी आहेत. रेसिडेन्शियल पण आता भरलं आहे सगळं पूर्ण शहर, जागाच उरली नाही आहे.
खरंय. जागाच उरली नाही आहे.
शैक्षणिक म्हणाल तर बऱ्यापैकी आपण पुण्याला जात होतो, आता त्या गोष्टी इथे येऊ घातलेल्या आहेत, येत आहेत.
हो.
एंटरटेनमेंट आहे, सगळ्या गोष्टी आहेत. परंतु प्रशस्त रस्ते जे आहेत ते काही ठिकाणी झालेत, काही ठिकाणी झालेले नाही आहेत. प्लॅनिंगमध्ये म्हणाल तर अजूनही एखादं शहर गावठाणच वाटतं. या शहरामध्ये एखादा वॉर्ड गावठाणच वाटतो पूर्ण अनप्लॅन्ड. आणि एखादं आता पिंपळे सौदागर तुम्ही बघाल तर तिथे अगदी बाहेरच्या देशात गेल्यासारखं फील होतो.
वाटतं. म्हणजे खूप दरी आहे.
एका शहरात राहताना मी जेव्हा टॅक्स भरते, सेम टॅक्स आहे ना शहराला, त्यावेळेस जिथं मला सुविधा नाही तिथं पण सेम टॅक्स आहे, आणि जिथं फुल फ्लेज सुविधा आहेत त्यांना पण सेम टॅक्स आहे.
हो. हां.
मग तो कुठंतरी त्या नागरिकावरती अन्याय होतो की मी इक्वल टॅक्स भरत असताना मला त्या सुखसुविधा मिळत नाहीत. त्याला मग एकतर राजकीय व्यक्ती पण जबाबदार आहेत आणि प्रशासन पण जबाबदार आहे.
बरोबर.
अशा प्रकारची डेव्हलपमेंट करा की शहरातल्या सगळ्या लोकांना त्याचा उपभोग घेता आला पाहिजे, ना की कुठल्या तरी एखाद्या प्रोजेक्टला तुम्ही 1000 कोटी रुपये घालवात आणि एखाद्याच्या वॉर्डमध्ये तुम्ही काहीही करत नाही, मग त्या गोष्टी पण चुकीच्या वाटतात.
अगदी बरोबर. बरोबर आहे. आत्ता या राजकारणामध्ये किंवा समाजकारणात महिलांनी यावं, म्हणजे तरुण मुलींनी यावं, युवकांनी यावं असं तुम्हाला वाटतं का? आणि तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
निश्चितपणे आता आपण आपला देश जो आहे तो तरुणाईकडे वळताना दिसतो किंवा तरुण होत चाललेला आहे.
हो.
त्याचं कारण असं की तरुणांची संख्या ही जवळजवळ 60%च्या वरती जाते. म्हणजे उद्याचा भारत हा खूप उज्ज्वल असणार आहे.
नक्की.
त्यामुळे जर तरुणांच्या हातामध्ये उद्याच्या काळामध्ये जर देशाचं राजकारण गेलं तर निश्चितपणे प्रभावी राहील. त्यांच्याकडे एज्युकेशन आहे, त्यांच्याकडं थिंक टँक आहे, त्यांच्याकडं विजन आहे, प्लॅनिंग आहे आणि सगळ्या गोष्टी ते व्यवस्थित करू शकतात.
विजन आहे.
परंतु तरुण मुलं असतील, मुली असतील, त्यांनी सोशल बेस ठेवणं गरजेचं आहे.
हो.
प्रोफेशनल तुम्ही राजकारणात असू नका, तुम्ही पॅशनेट असा, पण प्रोफेशनल असू नका. ह्याला एक तुम्ही असं मायबाप सरकार म्हणतो आपण आपल्याकडं, मग त्या भावनेतनं तुम्ही काम करा.
हो, हो.
आणि जास्तीत जास्त महिला आणि मुलींसाठी जे जे कायदे आहेत, आता आपण बघतो तर त्या विषयात गेलं तर अजून दुसरा एपिसोड करावा लागेल, तर त्याची अंमलबजावणी व्यवस्थितपणे झाली पाहिजे.
<chuckles>
आणि सगळ्यांनी इलेक्शन पुरतंच राजकारण ठेवलं पाहिजे, त्याच्यानंतर सगळ्यांनी हातात हात घालून काम करणं अत्यंत गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि फ्रीडम, फ्री हँड प्रत्येकाला त्याच्यामध्ये असला पाहिजे. आणि क्रिमिनल माइंडचे लोक कमी असले तर त्या गोष्टी, आता तुम्हाला तर सगळं तो मोठाच विषय आहे, त्यामुळं अशा प्रकारचं जर काम झालं तरुणाईकडे निश्चितपणे आपलं आपल्याला चांगले दिवस येतील.
हो. खूप छान विचार आहेत तुमचे आणि तुमच्या विचारातून पुढे नक्कीच सगळ्यांना फायदा होणार आहे. तुम्ही आज स्टुडिओमध्ये वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
मंडळी, तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.